की आजपर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य करणारे कित्येक मुख्यमंत्री झाले, मग कधीतरी शरदचंद्रजी पवार साहेब झाले, कधीतरी स्वर्गीय विलासराव देशमुख झाले, अशोकराव चव्हाण झाले, पृथ्वीराज चव्हाण झाले, किंबहुना तुमच्या जिल्ह्याचे सुपुत्र नॉन मराठा सुशीलकुमार शिंदे जरी झाले तरी सभागृहामध्ये मराठा समाजाबद्दल काहीच त्यांनी कारभार केला नाही. किंबहुना ज्या ज्या वेळेला मराठा समाजाला द्यायची वेळ आली त्या त्या वेळेला त्यांनी भूमिका फार वेगळी त्या ठिकाणी घेतली. पण एकनाथ शिंदे ज्या दिवशी सभागृहामध्ये गेले त्या दिवशी मराठा समाजाने अपेक्षा केली की तापोळा सातारा जिल्ह्यामधील डोंगरी भागातला हा शेतकऱ्याचा मुलगा ठाण्यामध्ये रिक्षा चालवता चालवता आनंद दिघेंच्या माध्यमातून राजकारणात उतरला, समाजकारण केलं, राज्याचा प्रमुख झाला. त्या प्रमुख होण्याच्या नात्याने त्यांनी शब्द दिला सभागृहामध्ये की मराठा समाजालाही मी आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही.